मध्ये प्रभू श्रीरामांचं खूप मोठं मंदिर बनतंय आणि हा खूप मोठा, खूप वर्षांची तपश्चर्या आणि खूप मोठ्या वर्षांचा हा संघर्ष आहे आणि तो संघर्ष आता फळाला येतोय. मंदिर स्थापन झालेलं आहे, मंदिर तयार झालेलं आहे आणि प्रभू श्रीरामांची जी मूर्ती आहे तिची स्थापना होणार आहे. 22 तारखेला ह्या संदर्भातलं खूप मोठं आयोजन अयोध्येमध्ये करण्यात आलेलं आहे. तर हे जे आयोजन आहे हे घरोघरी साजरं व्हावं आणि जे मंदिर स्थापनेचं जे सण आहे तो उत्सवाप्रमाणे प्रत्येक घरोघरी साजरा व्हावा ही संकल्पना आहे. आणि आज जे आपण पाहिलं तो हा कळश, त्या कळशामधले अक्षता ह्या पूर्ण नवीन पनवेल शहरामध्ये त्याचं पूजन केलं गेलं, जसं आपल्याकडे आता पूजन केलं गेलं. आणि त्यानंतर इथून पुढे ते कळश खांदा कॉलनीमध्ये जाणार आहे. त्यानंतर त्या अक्षता प्रत्येक घरामध्ये, म्हणजे प्रत्येक घरी असं एक पॅम्पलेट ज्याच्यामध्ये माहिती आहे मंदिरासंदर्भातली आणि प्रभू श्रीरामांची जी मंदिराची जी प्रतिमा आहे, तर ह्या दोन गोष्टी आणि अक्षता, या अक्षतांचं जे पूजन झालेलं आहे, ह्या अक्षता या तीन गोष्टी प्रत्येक घरी जाणार आहेत आणि त्या अक्षतांचं आणि या प्रतिमेचं पूजन आपल्याला 22 तारखेला करायचं आहे. तसंच 22 जानेवारीला, तसंच ह्याच ठिकाणी जसे आता आपण जमलो आहोत तसंच आपल्याला परत 22 तारखेला ह्याच ठिकाणी जमायचंय आपल्याला सकाळी 11 वाजता आणि आपल्याला ते थेट प्रक्षेपण बघून आपल्याला इथे स्वतः ती आरती करायची. जेणे हे करण्यामागचं उद्दिष्ट इतकंच आहे की जो संघर्ष, इतक्या वर्षांचा संघर्ष जो झाला होता आणि त्या संघर्षानंतर जे मंदिर तयार राहिलंय, तर त्या मंदिरासंदर्भातली माहिती ही प्रत्येकाला मिळावी, ते मंदिर तयार झालंय ह्या संदर्भात प्रत्येकाला कळावं आणि त्याचा जो उत्सव आहे तो सण आहे आपला आणि तो सण दिवाळीप्रमाणे आपण साजरा करावा ह्याच्यासाठीची संकल्पना आहे. त्यासाठी सर्वांनी पुढाकार घ्यायचा आहे. 22 तारखेला इकडे 11 वाजता सकाळी नक्की यायचंय आणि जसं आपल्याकडे ही प्रतिमा पोचेल, आपल्या घरामध्ये प्रतिमा पोचेल, त्याचं व्यवस्थित पूजन आपल्याला करायचं आहे. सर्वांनी इथे आलात आणि आपण प्रभूंचरणी इथे नतमस्तक होऊ शकलो, हे आपलं खूप मोठं अहोभाग्य आहे. म्हणजे गेल्या 500 वर्षांचा हा जो संघर्ष आहे, त्या संघर्षानंतर आपली पिढी आहे किंवा आपण सर्वजण आहोत की ह्या मंदिराचं निर्माण बघू शकत आहोत, तर ही आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे आणि खूप अभिमानाची गोष्ट आहे. तर ह्या गोष्टी संदर्भात आपल्याला प्रत्येकाला सांगायचं, आपल्या येणाऱ्या पिढीला देखील हा संघर्ष माहिती असला पाहिजे, ते मंदिर का बनलं, त्या मंदिराचा इतिहास, या सर्व गोष्टी आपल्याला सांगता आल्या पाहिजेत. हे सांगून मी माझे दोन शब्द थांबवतो.
देवघरात ठेवायला सांग 22 पर्यंत.
ज्या अक्षता येणार आहेत आपल्या घरी 1 ते 15 तारखेपर्यंत हे अभियान चालू राहणार आहे. तर तेव्हा त्याच काळामध्ये आपल्या घरी या अक्षता येणार आहे, त्या अक्षतांचं पूजन आपल्याला आपल्या घरी करायचं आहे. तर
दिवे पण लावायचे संध्याकाळी, दिवे लावायचे.
संध्याकाळी सगळ्यांनी दीपप्रज्वलन करायचं. 1, 2, 4, 5 जेवढे ज्याला शक्य आहे 5 तरी लावा संध्याकाळी आपापल्या दारात किंवा जवळच्या मंदिरात, इथे मंदिरात येऊन पण लावायचं.
5 दिवे तरी लावा संध्याकाळी. जसं दिवाळीला लावतो आपण 5 दिवे, तसे 5 दिवे आपल्या संध्याकाळी लावायचे 22 तारखेला
22ला
आपल्या देवघरामध्ये ज्याचं पूजन झालं,
संध्याकाळी.
तोपर्यंत ठेवायचं.
अक्षतांचं पूजन झाल्यानंतर त्याचं आपण विसर्जन आपल्या तलावामध्ये करू शकतो.
आता तुमच्याकडे 1लाच आहे का जुलै 5 तारखेला, 15 तारखेला, त्यानंतर 22 तारखेला त्या वाहायच्या.
ठीक आहे. आणि या संदर्भात अजून कोणाला अधिक माहिती घ्यायची असेल, या अभियानामध्ये कोणाला जोडलं जायचं इच्छा असेल तर कृपया त्यांनी असलेल्या सर्वांशी संपर्क साधायचा आहे. आपण हे अभियान 1 ते 15 तारखेमध्ये करणार आहोत. तर ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी या अभियानामध्ये यायचं आहे. आपल्याला हे जे कार्य आहे हे एक निमंत्रण आहे. आपलं हे जे मोठं मंदिर तयार होतंय हे निमंत्रण आपल्याला प्रत्येकाच्या घरी करायचंय. तर या निमंत्रणासाठी आपण ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी संध्याकाळच्या वेळेला आपण असेच जसे आता जमलो तसेच आपल्याला जमायचं आणि प्रत्येकाच्या घरी जाऊन निमंत्रण करायचं. जय श्रीराम.
आपल्या आपल्या सोसायटीत केला तरी चालेल. म्हणजे 10 महिला, 5-6 पुरुष असं एकत्र येऊन आपल्या आपल्या एक.